नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. आज इथे आपण बनवणार आहे अगदी झटपट आणि पटकन असं बनणारं झणझणीत चिकन मसाला, म्हणजे चिकन ग्रेव्ही किंवा चिकन रस्सा बोलू शकता. खूप छान असा हा बनतो आणि बनवायला जास्त वेळ नाही लागत, पटकन असा बनतो. त्यासाठी तुम्हाला पटकन हे चिकन कसं बनणार त्यासाठी तुम्हाला पूर्ण हे चिकन रस्स्याची रेसिपी बघावी लागेल, म्हणजे पूर्ण व्हिडिओ हा बघावा लागेल. आणि त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे अर्धा किलो मी इथे चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2-3 वेळा पाण्याने. त्यानंतर आपल्याला हे थोडे मसाले लावून ठेवून द्यायचं आहे. सर्वात आधी आपण इथे 1 चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा हळद घालायची आहे. मग आपण जे घरात जे आपण रोजच्या जेवणाला जे वापरतो मसाला, म्हणजे घरगुती मसाला, तो 1 चमचा घालायचा आहे. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि ती पेस्ट मी 2 मोठे चमचे इथे घातलेले आहे. त्यानंतर आपल्याला हे सगळं जे चिकनमध्ये जे मसाले घातले आहेत ना, ते सगळे आपल्याला ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे चिकनमध्ये. आणि जेवढं आपण चिकन मॅग्नेट करून ठेवतो ना, तेवढी त्याची टेस्ट खूप छान लागते. त्यामुळे हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक चांगला म्हणजे मस्त असं टेस्ट येण्यासाठी आणि ह्याचं जे चिकनचं जे स्मेल असतो तो जाण्यासाठी मी आपण इथे घालणार आहे. इथे अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे, जास्त घालायची गरज नाही, अर्धा लिंबू अर्धा किलोसाठी इनफ आहे. जर लिंबाचा रस कमी असेल तर तुम्ही 1 घालू शकता, पण हे बघा हे अर्धा लिंबाला रस भरपूर होता, त्यामुळे मी इथे अर्धा लिंबाचाच रस घातले. पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ना आपल्याला हे थोड्या वेळसाठी साईडला ठेवायचं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित असं मॅग्नेट होईल आणि चिकनमध्ये सगळे मसाले मुरतील. म्हणून मी इथे झाकण लावून एक 15-20 मिनटं ठेवायचं आहे ॲटलिस्ट, किंवा तुम्ही जास्त वेळ जेवढं ठेवाल ना तेवढं ह्याची टेस्ट खूप छान लागते. पण मी इथे थोडं जास्त वेळ ठेवलेलं होतं, पण तुम्ही ॲटलिस्ट 20-25 मिनटं तरी ठेवा. त्यानंतर 2 बारीक चिरलेले कांदे आणि 1 सुक्या खोबऱ्याची वाटी, खोबरं थोडंसं बारीक स्लाइस करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये 1-2 चमचे तेल गरम करायचे आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की कांदा आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. हलकासा कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला हे कांदा परतून घ्यायचा आहे. जास्त इथे कांदा फ्राय नाही करायचा आहे, कारण खोबरं जे आहे ते आपण स्लाइस करून घेतलेलं आहे. खोबरं देखील हे भाजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे कांदा आणि खोबरं एकत्र भाजलं ना की कांदा परफेक्ट असा फ्राय होतो. हे बघा, जास्त नाही, हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत इथे फ्राय केलेला आहे. त्यानंतर ह्या स्टेजला आपल्याला इथे जे आपण खोबऱ्याची स्लाइस केले आहेत ना ते घालायचं आहे. आणि हे वाटण तुम्ही असं व्यवस्थित जर परफेक्ट असं भाजलं ना, तेलामध्ये परतून घेतलं ना, तर चिकनचा जे रस्सा आहे किंवा ग्रेव्ही आहे ते अगदी मस्त अशी आणि झणझणीत अशी होते. त्यामुळे आपण हे जे खोबऱ्याचं वाटण जे बनवतो ते व्यवस्थित असं खरपूस भाजून घ्यायचं आहे खोबरं. आणि हे बघा तुम्ही बघू शकता. आणि हे जे भाजताना आपल्याला स्लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे हे लक्षात ठेवा. फास्ट गॅसवर जर तुम्ही भाजलं ना खोबरं म्हणजे अगदी जळून जातं आणि त्याची टेस्ट जी आहे वाटणाची पूर्ण बिघडून जाते. त्यामुळे आपल्याला अगदी स्लो गॅसवर हे अगदी खरपूस असं हे बघा तुम्ही बघू शकता कंटिन्यू फिरवत खरपूस असं हे खोबरं कांदा भाजून घ्यायचं आहे, व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पूर्ण व्यवस्थित भाजल्यानंतर थंड झाल्यावरच हे मिक्सरला लावायचं आहे. कुठलाही मसाला म्हणजे कुठलेही म्हणजे चिकन बोला किंवा कुठलीही भाजी तुम्ही बनवतात ना, ज्याचा मसाला जर परफेक्ट असेल ना तर कुठलीही भाजी अगदी म्हणजे टेम्पटिंग अशी लागते. त्यानंतर काय जे खोबरं मी भाजून घेतलेलं होतं थंड झाल्यावर हे मिक्सरला अगदी फाईन अशी पेस्ट करायची. हे बघा तुम्ही बघू शकता अगदी बारीक अशी ही फाईन अशी पेस्ट केलेली आहे. त्यानंतर फोडणीसाठी आपल्याला इथे लागणार आहे बारीक चिरलेले 2 कांदे, एक टोमॅटो आणि एक तेजपत्ता. तेजपत्ता इथे मी जास्त गरम मसाल्याचा पण वापर नाही केलेला आहे, तेजपत्ताही घातलेला आहे. मग मी इथे पटकन जे बोललेली ना मी तुम्हाला जे चिकन बोललेली पटकन आणि झटपट असं रेडी होतं ते म्हणजे मी इथे आज बनवणार आहे कुकरमध्ये. कुकरमध्ये जे चिकन बनतं ना पटकन असं बनतं, नाहीतर आपण जर कढईमध्ये किंवा कुठल्या भांड्यामध्ये बनवतो ना ॲटलिस्ट अर्धा तास आपल्याला चिकनमध्येच जातो. त्यामुळे इथे वेळ न लागता आपण पटकन असं कुकरमध्ये बनवायचं. अगदी 2 शिट्टीमध्ये ही चिकन रेडी होतं आहे. सर्वात आधी आपल्याला 2-4 चमचे तेल गरम करायचं आहे, त्यामध्ये एक तेजपत्ता टाकायचा आहे आणि बारीक जे आपण 2 कांदे चिरून घेतलेले आहे ते फ्राय करायचे. कांदा हलकासा फ्राय झाला तुम्ही बघू शकता, जास्त वेळ इथे कांदा मी फ्राय नाही केलेला आहे. आणि इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर प्लीज रेसिपी आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. हे बघा व्यवस्थित कांदा इथे फ्राय झाल्यानंतर इथे जे आपण टोमॅटो कट करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. टोमॅटो देखील आपल्याला 1-2 मिनिटासाठी इथे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे सगळं तेलामध्ये मिक्स झालं म्हणजे थोडंसं मऊशीर असं झालं ना की मग आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले घालायचे. अर्धा चमचा तिथे मी हळद घातलेली कारण ऑलरेडी आपण चिकनमध्ये घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. आणि मेन म्हणजे इथे कसं मी कुठलाही बाहेरचा चिकनचा मसाला वापरलेला ना, घरगुती मसाल्यामध्येच आपण हे चिकन बनवणार आहे. मग त्यानंतर जे आपला होममेड मसाला असतो तो 1 चमचा घालायचा आहे. 2 चमचे इथे मी लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट का तर झणझणीत एकदम व्हायला पाहिजे चमचमीत, म्हणून इथे 2 चमचे इथे लाल तिखट घातलेला आहे. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. त्यानंतर काय आलं लसूण मिरची कोथिंबीरची जी पेस्ट आहे ती 1 चमचा घालायची आहे. हे सगळे मसाले घालून आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. बघा तुम्ही बघू शकता छान असं त्याला तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. त्यानंतर आपण जे इथे वाटण रेडी केलेलं कांदा खोबऱ्याचं ते सगळं वाटण घालून पुन्हा हे आपल्याला खोबरं जे आहे ना, म्हणजे जे वाटण आहे ना, तेल सुटेपर्यंत हे मीडियम गॅसवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे हे तुम्ही बघू शकता कंटिन्यू असं हे फिरवत राहायचं आहे. एक 5 मिनटं तुम्ही कंटिन्यू फिरवलं ना की तुम्ही बघू शकता किती छान असं वाटणाला तेल सुटलेलं आहे. मसाले सगळे एकजीव झालेले आहे. व्यवस्थित असं हे मसाले जे आहे ना ते पूर्ण मुरलेले आहे. त्यानंतर जे आपण चिकन जे मसाले लावून साईडला ठेवलेलं ते सगळं चिकन घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ना मेन लक्षात ठेवायचं आपल्याला ह्याच्यामध्ये अगोदरच पाणी नाही घालायचं आहे. सगळं व्यवस्थित एकजीव झालं ना की मग आपल्याला हे झाकण लावून ना एक 2-3 मिनटं ठेवायचं आहे, जास्त वेळ पण नाही. कुकरचं झाकण लावून मी अगदी 2 मिनटासाठी ठेवलेलं आहे आणि स्लो गॅसवरच ठेवलेलं आहे, जेणेकरून सगळे मसाले जे आहे, जे वाटण आहे ते चिकनला व्यवस्थित असं लागतं. त्यामुळे हे सगळं पाणी घालायच्या अगोदरच एक झाकण लावून 2-3 मिनटं ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. आता मात्र तुम्हाला इथे तुमच्या गरजेनुसार इथे पाणी घालायचं आहे. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही पातळ किंवा घट्ट पाहिजे असेल ना त्याप्रमाणे तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे. इथे मी साधारणतः मोठा 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि जे आपलं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलेलं त्याच्यामध्येच मी इथे पाणी घालून 1 ग्लास पाणी घालून हे चिकन परतून घेतलेलं आहे. हे बघा. आणि तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त पातळ घट्ट पाहिजे ना त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मग इथे ना त्याच्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर ना ह्याच्यामध्ये मी घातलेलं आहे. आपण लक्षात ठेवायचं आहे ऑलरेडी चिकनमध्ये आपण मीठ घातलेलं आहे, तर इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचाभर इथे मी कस्तुरी मेथी थोडीशी क्रश करून घातलेली आहे. मग इथे बारीक चिरलेली जी आपली कोथिंबीर आहे ना ती थोडीशी घालून घ्यायची आहे. चिकनमध्ये कोथिंबीर घातली का मस्त एक फ्लेवर येतो आणि अगदी म्हणजे मस्त असं टेम्पटिंग असं हे चिकन बनणार आहे आणि जास्त वेळ पण नाही लागणार आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं ना की आपल्याला इथे कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि जास्त वेळ न घेता पटकन असे ही रेसिपी बनते म्हणजे चिकन रस्सा. आणि तुम्ही इथपर्यंत जर व्हिडिओ बघितले असेल ना तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मग काय झाकण लावून आपल्याला अगदी 2 शिट्ट्याच करायचं, मीडियम गॅसवरच ठेवून आपल्याला 2 शिट्ट्या करायच्या. अगदी 2 शिट्ट्यामध्ये आपलं हे चिकन मस्त असं झणझणीत हे बघा तुम्ही बघू शकता रेडी झालेलं आहे. कलर, टेक्स्चर आणि चिकनला जे तरी आले ना ते तुम्ही बघा, खूप छान असं हे चिकन बनतं आणि पटकन असं बनतं कुकरमध्ये, जास्त वेळ न लागता. तुम्हाला जर कधी घाई असेल तर पटकन बनवण्यासाठी ही रेसिपी अगदी योग्य आहे. म्हणजे चिकन तुम्ही घ्यायला तुम्ही विचार कराल की चिकन बनवायचं म्हणजे खूप काही वेळ लागतो, पण इथे वेळ न लागता पटकन असं हे झणझणीत आणि चमचमीत असं हे चिकन बनलेलं आहे. तुम्ही बघू शकता कलर, टेक्स्चर किती छान आलेलं आहे.
आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना चिकन रस्साची किंवा चिकन करीची, तर नक्की घरी बनवा. आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघा किती छान असं हे चिकन झालेलं आहे. भाकरीसोबत खूप छान लागतं. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.